मध्ये काय आज पेशंट नव्हते, आता घरी आले. वेदाला सुट्टी. वेदा कशाची सुट्टी बाळा आज?
आज कोणती जयंती आहे?
गुरुनानक जयंती.
गुरुनानक जयंती, त्याची सुट्टी.
हा का? मग होमवर्क नाही करायचा का?
आता नाही, रात्री.
सर येता येता दही आणलं होतं, दूध आणि दही. विकीला दही खायला आवडतं, तर मग संध्याकाळी नुसती चपाती केली तरी होऊन जातं. तो दही आणि चपाती खातो. वेदाला नाही एवढं आवडत.
आवडतं ना.
मग का नाही खात?
थोडं थोडंसं आवडतं.
थोडं थोडंच आवडतं त्याला, लई नाही आवडत. आता जेवणार आहे मी. असं पण दूध आज संपलंच होतं. मी दिवसाआड दूध आणते, कारण एवढं लागत नाही. मग दिवसाआड आणलं की पळून जातं. काय झालं बाळा आज? आजी कुठे गेली तुझी?
आजी भजनला गेली.
भजन लगे तुला सोडून गेली?
आली ना दुपार झाली ना, आम्हाला गार्डन.
गार्डनला नेणार आहे? बर.
पाहुणा गार्डन.
पवना गार्डन. परत एकदा आज पिठलं, <laughs> जे की मला लय आवडतं. मम्मीने केलं होतं, मी घेऊन आले तिच्याकडून आणि इकडे त्यावर गरम करायला ठेवले. पिठलं म्हटल्यावरती मग काय विषयच नाही राव. चला, केलं म्हणला डोकं?
आणि ते डोकं दुखत होतं ना, म्हणून मला केलं.
मग वल्ल केल्यावर राहतं का? सर्दी नाही होणार का?
ए आई, मला धागा आणला.
हां. कसला?
तो नाही का, तो पांढरा धागा नाही का?
हां.
तो असा मोठा असतो तो.
गोधडीचा?
हा, गोधडीचा गोधडी.
गोधडी शिवायचा.
ते लगेच तुटतो तो नाही.
गोधडी शिवायचा.
आपला साधा धागा नाही.
माहिती आहे मला, तो जाडावाला.
तो जाडावाला माहिती ना?
कशाला पाहिजे तुला?
पतंग उडवायला.
त्याने पतंग उडती का?
हा, उडती. मी उडून बघितलेली. नाही उडली तर तिथून पुढं.
मग काय माघारी नेऊन देऊ काय?
नाही, आणणार.
येताना आणून घेऊन येईन येताना. वेदाला पतंग उडवायची त्या धाग्याने, तर आता आनंद येताना मी. काळा झालाय वेदा उन्हात जाऊन जाऊन. जाऊ नको म्हणलं तर ऐकत नाही. कुठे आहे तुझी पतंग? कुठे दाखव. किती सेफ्टी ठेवली त्यांनी पतंग. कण बांधलाय का त्याला?
नाही काय.
कोणी बांधून दिलं?
मीच बांधलंय.
आणि तुझ्याकडे मांजा होता.
आणि तो मांज गेला ना, त्या पतंग मध्ये अटकलं ना, काळ्या पतंग मध्ये.
हा हा का?
अजून आता नाही.
सुट्टी असल्यावरती अशी सुचतात आम्हाला. दिवसभर घरी नसलं, स्कूलमध्ये असल्यावरती असलं काही होत नाही. पण आता नेमकी सुट्टी आहे तर हे असे उद्योग सुचतात. काय होतं, टेरेसवरती खूप जण येतात पतंग उडवायला आणि मग हे पण जातात दोघं जण.
नाही, तसं नाही, ते गेले ना मग जातो आम्ही.
हे गेल्यावरती जातात ते. थ्रेडिंग करायची मला आता, खूप दिवस झालं केलं नाही.
या.
2 मिनिट में आए आम्ही, 2 मिनिट में.
आता काय करतो? गेला बाहेर. आता काय उद्योग करतो काय माहिती. आज पाणी येणार आहे. हे दिवसाआड पाणी येतं. ज्या दिवशी पाणी येणार नाही ना त्या दिवशी मी रिलॅक्स असते. पाणी येणार म्हटल्यावर मग मला लय हे वैताग होतो. तरी बऱ्यापैकी मी सकाळीच आवरलेलं आहे. आता फक्त पाणी भरायचं बाकी आहे. बाकी सगळं तर झालंय. तर जेवण करणार तोपर्यंत पाणी येईलच.
कर बंद, चल.
कसं असं करत होता?
घे ना खायला, ताट घे ना. तर ती वरती वरती.
घे ते व्हाईट कलरचं घे, मोठी डिश व्हाईट. हा बस. ए वेदा खाऊन घे, घे ना खाऊन. बघ बाबांनी काय दिलं.
ए आई, लगेच प्लेट ठेवली पाहिजे.
काय?
हा, एकाच प्लेटीत खा.
मग यातली तुला घे अजून थोडीशी.
टोनी माहिती का? टोनी आमचा मित्र.
हा
आमचा मित्र मरून गेला.
तो मेला, खरंच मेला.
घाबरे, काय पण कसं बोलतो रे पागल.
मेला, अरे मेला.
अरे मेला.
डुबला तो डायरेक्ट गंगा नदीमध्ये. मुक्ती मिली उसको माहिती का?
हे घे, लाकडं उचल,
मी
तिथं ठेव, ते उचल तिथं ठेव. कोणी टाकले मग?
कोई सेट पीट नहीं. हा या आरोग्याला वेळ चक्का मारलाय.
पाऊस येणार आहे आता.
बाय.
कुठे तुझी पतंग हेमंत?
वर काळी.
काळी काळी.
काळी हा दिसते दिसते.
लगली.
दिल छोड, दिल छोड.
हवा गई पूरी.
हा
नाही, हा होते.
ऊपर है क्या?
किती आभाळ आले.
पाऊस होतोय, आवड नाही आलाय, पाऊस येतोय.
अरे मध्ये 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 बोलतो. <laughs>
बोल ना. हा मग.
जाना रे, जाना रे.
काय रे तू
लगा क्या म्हणता?
काय काय
काय?
लगा की नहीं लगा?
अभी लगेगा.
झोप आली तर झोप ना जाऊन जा.
हाँ, लगी. आम्हाला जायचं भावना गार्डनला.
आजी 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 दमली, आजी म्हणे मी नाही नेणार.
बोल.
कॅमेऱ्याची क्वालिटी काय आहे? असं हलतंय का नेमकं?
यांचा एक जो फ्रेंड होता ना, तर तो गावाला गेला होता आणि गंगा नदीत गेला होता. तर तो गंगा नदीमध्ये वाहून गेला. 23-24 वर्षांचा असेल. तर सगळ्यांचाच मूड ऑफ होता ह्या गोष्टीला. कालच सकाळी झालं, शोध चालू होता पण तो काही सापडला नाही. खूप रॉंग झालं आहे, चांगलं नाही झालं. तर ठीक आहे, आता चालणार, काय करणार आपण, काय करू शकतो. पावसाचं वातावरण झालं आता, बघूयात. मला भांडी घासायची दिसत असतील तुम्हाला. आणि ना ह्या पाऊस सारखा चालू बंद चालू बंद असं असल्यामुळे ना माझ्या झाडांची पूर्ण वाट लागली आहे. सगळे झाडं असे शेवाळ्यासारखे झालेत. आज पाणी आलं होतं तर म्हटलं थोडंसं झाडांचं कटिंग करून घ्यावं, म्हणून मग थोडंसं झाडांचं कटिंग केलं सगळं. आता हे सगळं मी काय करणार आहे, 2 दिवस पाणी नाही घालणार आणि सगळं रिप्लांटिंग करणार आहे. बघूयात आता कसं होतं आहे, कितपत पॉसिबल होतं आहे. मनी प्लांट पण मी कट करून टाकला. क्रासुलाची कटिंग बाकी आहे, बाकीचं मनी प्लांटचं पण तुम्ही बघू शकता. हे असं झालं ना, मातीला हवं तेवढं ऑक्सिजन किंवा पाणी असं खालीपर्यंत पोहोचत नाही, तर मग म्हणून त्याची पण कटिंग करायची होती, मग त्याची पण कटिंग केली मी. आणि आणखी एक झाड आहे जे मी गेल्या 1-2 वर्ष होत आले मी ते झाड आणून, हे वालं ह्या कुंडीतलं, पण ह्याला आणखी एकदा पण फूल आलं नाही. तर बघूयात आता मी हे पण काढून टाकणार आहे. मी सगळेच झाडं नवीन आणणार आहे.
चल क्लास चल.
गोकर्णाचं फूल खूप छान आलं होतं, 2 आले होते, पण आज काही मी पाहिलं नाही झाडाला.
सुट्टी होती ना यांना? चल चल क्लास चल.
भारी आले ते. क्रासुलाची कटिंग आता उद्या वगैरे करून टाकेल मी.
सुट्टी होती ना? ते म्हणले गुरु नानक जयंती म्हणून. सुट्टी आहे क्लासला. कोण म्हणलं तुला?
हा मनी प्लांट कापून टाकलाय कारण खूप खराब झाला होता. आणि इकडे जास्वंदाची पानं, जास्वंदाच्या झाडाचं पण थोडंसं कटिंग केलंय. आणि ते त्या सगळ्याच कुंड्यांमधली माती चेंज करायची आणि कुंड्याच नवीन घ्यायच्यात मला. सगळंच नवीन लावणार आहे मी आता, बघूयात कसं होतंय. आणि हा जे आहे कट केलेलं हे मी पाण्यात लावणार आहे आता, बघूयात त्याला मुळं फुटले की मग हे कुंडीत लावून देईल. तोपर्यंत आता झाडांना पाणी घालून ती माती थोडीशी सुकू देणार आहे.
तर मॅम बाहेर गेले होते, तर मॅमने आज येताना मोमोज आणले होते. भारी टेस्ट आहे. मॅम कुठून आणतात माहीत नाही, पण छान टेस्ट असते. एक पेशंट होतं ज्यांना की कॅल्क्युलस जमा झालं होतं. ते वरचे दोन फोटो आहेत ना, ते कॅल्क्युलस होते तेव्हाच आहे आणि त्यानंतरचे खालचे दोन आहेत ते क्लीन केल्याच्या नंतरचे आहेत. तर स्केलिंग केलं होतं मॅमने आणि आणखी एक पिडो पेशंट आलं होतं. तर आज दिवसभरातलं मला काही जमलं नाही शूट करायला. त्यानंतर घरी आले तर विकीचं इकडं फोनवर बोलायचं चालू होतं. मी माझं बाकीचं काम आवरून घेतलं. जेवण करायचं बाकी होतं, हा जेवून बसला होता. त्यानंतर मी मेथीची भाजी नेली होती, तर मला ती निवडायची होती, क्लीन करून ठेवायची होती मग सकाळसाठी.
माझं ऐकून घे, तू काय सांगतोय तू माझं ऐक, पुढचं नको बोलू तू आता. तिच्या भावाचं, तिच्या आईचं, तिच्या बापाचं, अजून एखादं कोण असं त्यांचं घरात.
येता येता मेथीची भाजी आणली होती. आता ही भाजी निवडून घेते आणि शेंगा पण निसायच्यात, जे की शेंगदाण्यासाठी मी डेली शेंगाच आणते भुईमुगाच्या आणि मग त्या फोडून त्याचे शेंगदाणे.
माझं ऐकून घे ना, मी काय सांगतोय, तू पुढचं नको राहणार.
तर चला एवढी भाजी निसते आणि मग बघू.
बॅकग्राऊंडचं जाळ झालं त्यांचं बॅकग्राऊंड.
11:30 वाजलेत, आता मला जेवायचं आहे. भाजी वगैरे सगळं निवडून ठेवलं, सकाळची तयारी करून ठेवली बऱ्यापैकी, म्हणजे सकाळी उठल्यावर टेन्शन नाही, कारण उद्या गुरुवार आहे. तर बघू. तर चालेल, आता मी झोपते, जेवायचे मला आणखी, जेवण करून झोपते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. चला, आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे विसरू नका. असेच छान छान नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.